जिल्ह्यातील मस्साजोग गावी सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणातील आरोपी मध्यंतरी फरार झाले होते, परंतु याच प्रकरणातील खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं होतं. परंतु हेच वाल्मिक कराड 20 ते 22 दिवसानंतर पुण्यातील CID ऑफिसमध्ये येऊन त्यांनी सरेंडर केलं. परंतु आज याच प्रकरणातील सुदर्शन घुले आणि सांगळे या आरोपींना सुद्धा अटक करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. म्हणूनच राज्य सरकारला आम्ही मागणी करत आहे की हे तिन्ही आरोपी कोणाच्या संपर्कात होते, हे तिन्ही आरोपी कोणाच्या गाडीत फिरले, हे तिन्ही आरोपी कोणाच्या घरात राहिले होते, याची चौकशी करण्यात यावी. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. तरीसुद्धा ज्यांनी कोणी ह्या आरोपीला मदत केली आहे त्यांना लाजसुद्धा वाटत नाही. त्यामुळे त्यांची तात्काळ चौकशी करण्यात यावी आणि लवकरात लवकर ज्यांनी कोणी ह्या तिन्ही आरोपींना मदत केलेली आहे यांना सुद्धा या प्रकरणामध्ये सहआरोपी करण्यात यावे, अशी मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करत आहे.